ईडी सरकार भारत, ईडी सरकार.
मागच्या 10 वर्षामध्ये देशातला सामान्य नागरिक, शेतकरी आणि त्याचबरोबरीनं विरोधी पक्षातील नेते मंडळी या सगळ्यांच्या पाठीमागं हे विद्यमान सरकार, बीजेपीचं सरकार लागलेलं आहे. आणि या बीजेपीच्या सरकारच्या सगळ्या ज्या नीती चालू आहेत या नीतींना शेतकरी आणि सामान्य नागरिक सुद्धा वैतागलेले आहेत, परेशान झालेले आहेत. कारण या देशामध्ये मागच्या 10 वर्षात वाढलेली महागाई असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांवरती जनसामान्यांच्या बरोबरीनं आणि आता विरोधी पक्षातल्या ज्या नेत्यांना ईडीच्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रकार सुरू आहे बीजेपीचा, त्याच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad pawar गटाचे विनायकरावजी पाटील या ठिकाणी ईडी सरकारच्या विरोधामध्ये निवेदन देण्यासाठी तहसीलदार ahmedpur यांच्या कार्यालयामध्ये उपस्थित झालेले आहेत. या निमित्तानं आपण त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today मध्ये. आजच्या या निवेदनाची पार्श्वभूमी आणि हे विद्यमान सरकार जे आहे, केंद्र सरकार, याच्या बाबतीमध्ये आपली भूमिका, म्हणणं काय असणार आहे?
आज केंद्र सरकार आणि राज्य सरकार ज्या भूमिकेतनं या देशामध्ये चालतंय, आज शेतकरी सर्वसामान्य माणसं या ठिकाणी त्रस्त आहेत. मालाला भाव नाही, कुठलंच सहकार्य शासनाचं शेतकऱ्याला नाही, सुशिक्षित बेरोजगाराला नाही. अनेक प्रश्न महाराष्ट्रातले देशातले पुढे येत असताना विरोधी पक्षाच्या कुठल्याही नेत्यानं या सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घेतल्याच्या नंतर जे शस्त्र त्यांच्यावरती उगारण्यात येत आहे ते मला वाटतंय की या देशाच्या लोकशाहीला हिताचं नाही. आणि म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व तहसीलदारला निवेदन देऊन जे काही ईडी सरकार, आज आपल्याला माहिती आहे, राष्ट्रवादी युवकांचे नेते रोहितदादा जवळपास 800 किलोमीटर पायी प्रवास करून प्रत्येकाच्या अडचणी जाणून घेतल्या, प्रत्येकाच्या प्रश्न जाणून घेतले आणि मग ते रस्त्यावर असेल, विधानसभेमध्ये असेल, ते प्रश्न मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. सरकारला धारेवरती धरलं की लागलीच त्यांना ईडीची नोटीस सुरू झाली. जे जे म्हणून सरकारच्या विरोधामध्ये बोलेल त्यांना ईडीचा, सीबीआयचा, सेल टॅक्सचा, इन्कम टॅक्सचा, या सगळ्या यंत्रणेचा धाक दाखवून या ठिकाणी प्रत्येकाचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न या देशामध्ये चालतोय. हे लोकशाहीला या ठिकाणी हिताचं नाही. लोकशाही आज धोक्यात आहे आणि म्हणून आज तहसीलदारच्या माध्यमातून आम्ही या सरकारला या ठिकाणी निवेदन देत आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही ही सगळी यंत्रणा ताब्यात देऊन जर प्रत्येकाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तर थोड्याच दिवसात लोकशाहीच्या पद्धतीने या ठिकाणी सर्व निवडणूक आहेत, त्यावेळेस निश्चित जे काही धाक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शस्त्र दिले त्या शस्त्राचा वापर करून तुमच्या विरोधामध्ये ही सगळी सीडी लावल्याशिवाय जनता राहणार नाही, हे कुठेतरी शासनानं लक्षात ठेवण्याची या ठिकाणी आवश्यकता आहे. आपल्या माध्यमातून शासनाला मी एवढंच सांगू इच्छितो, या देशाची घटना हे जगामध्ये सर्वांच्यासाठी अत्यंत सोयीची घटना आहे. ही घटना अबाधित राहिली पाहिजेत, लोकशाही अबाधित राहिली पाहिजेत, सर्वसामान्य माणसाचा न्याय मागण्याचा हक्क या ठिकाणी अबाधित राहिला पाहिजे, तरच लोकशाहीला या ठिकाणी अर्थ उरू शकणार आहे. आज आपल्या सर्वांना माहिती आहे, अनेक पक्ष फोडले, अनेक आमदार फोडले, अनेक खासदार फोडले. आमच्या रामाचं नाव घेऊन सुद्धा या ठिकाणी स्वतःच आता झाकण्यासाठी आता कुठलंच या ठिकाणी त्यांना लोकांच्या समोर जाऊन मत काय मागावेत असा कुठलाच मुखवटा आता भारतीय जनता पक्षाच्या समोर राहिलेला नाही. म्हणून ते वाटेल तेवढे या ठिकाणी भावनिक प्रश्न घेऊन या ठिकाणी पुढे येण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा अधिकार दिलाय तो सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये त्याच्या हृदयामध्ये राम निर्माण करण्याच्यासाठी आहे. राम प्रत्येकाच्या हृदयामध्ये निर्माण झाला पाहिजे, रामराज्य या देशामध्ये आलं पाहिजे. लोक त्रस्त आणि रामाची अपेक्षा नाही की तेवढं तिथं त्या ठिकाणी अयोध्येमध्ये माझंच मंदिर झालं पाहिजे. प्रत्येकाच्या घरामध्ये राम निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून जर खरा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केला तर मला वाटतं की रामराज्य या ठिकाणी आलं. पण आज स्वतःच्या सोयीसाठी रामाचा वापर करून या ठिकाणी राजकारण करणाऱ्यापासून जनतेने कुठे या ठिकाणी सावध होण्याची आवश्यकता आहे. हीच विनंती, हेच प्रश्न आम्ही घेऊन तहसीलदारला या ठिकाणी भेटणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, Sharad pawar तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
त्याचबरोबर या आजच्या निवेदनाच्या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते तथा सय्यद Sajidbhai मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष Sajid Bhai सुद्धा उपस्थित आहेत. त्यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. Sajid Bhai, भाजप सध्या ईडीच्या शस्त्राचा वापर करत आहे आणि भ्रष्टाचारी नेते फक्त विरोध.
विरोधी पक्षात किंवा बीजेपीला सोडून इतर पक्षातच भ्रष्टाचारी नेते आहेत का? बीजेपी मध्ये भ्रष्टाचारी नेते नाहीत का? काय आपली भूमिका काय असणार आहे?
नाही, खरं बघितलं तर या संबंध देशामध्ये 2014 पासून आपण वातावरण बघितलं की गांधीजीचं म्हणणं होतं, महात्मा गांधीजीचं म्हणणं होतं की या देशामध्ये रामराज्य आलं पाहिजे. परंतु आपण बघितलं रामराज्य कुणाला म्हणतात? ज्या रामाने शबरीचे बोरं खाल्ले. आपण बघितलं की उद्घाटनाच्या वेळेस अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन झालं, त्यावेळेस एक आदिवासी महिला जे या देशाची राष्ट्रपती आहे, परंतु त्या महिलेला त्यांनी निमंत्रण दिलं नाही. आणि ज्या रामाने शबरीचे बोर खाल्ले आणि त्यांना म्हणजे असं काही वाटलं नाही की ही शूद्र अशूद्र जातीचं आहे, रामाला कधी वाटलं नाही, परंतु यांना कसं वाटतंय आणि यांना आणि सांगतात की आम्हाला रामराज्य आणायचं. कशाचं रामराज्य आणायचं? आपण बघितलं 2014 नंतर आज या ahmedpur तालुक्या मतदारसंघातली परिस्थिती बघा. आज हा कारखाना जवळपास 400 कोटीचा कारखाना यांनी 16 कोटीमध्ये घेतला. ह्यांना काय ईडी लागू नये, ह्यांना यांच्या दारावर काय ईडी येऊ नये. आज कुणाचा कारखाना, कुणाच्या बापाचा कारखाना, शेतकऱ्याचा कारखाना, शेतमजुराचा कारखाना, शेतकऱ्याच्या गावातून उभा टाकलेला हा कारखाना आहे. आज कपाळावरचा आज कुंकू पुसून गळ्यातलं मंगळसूत्र विकून शेत खरेदी करून हा कारखाना उभा टाकलेला आहे. आणि कधी कधी या सन्माननीय आमदारांनी सांगितलं नाही, कारखाना तर घेतला परंतु शेतकऱ्याचा कधी विचार केला नाही. ईडी लागावं, ईडी कुणा कुणाला लागावं? खरं बघितलं तर आज तुम्ही बघितलं देवेंद्र फडणवीसचा 1700 कोटी सिडको कारघर जमिनीचा घोटाळा आहे, काय ईडी येऊ नये त्यांच्याकडे? आज बघितलं पण देवेंद्र फडणवीसचा टीपी घोटाळा आहे, काय ईडी येऊ नये त्यांच्याकडे? देवेंद्र फडणवीसचा 200 कोटीचा ULC जमीन घोटाळा आहे, काय ईडी येऊ नये त्यांच्याकडे? देवेंद्र फडणवीसचा महा ई परीक्षा घोटाळा आहे, काय ईडी येऊ नये त्यांच्याकडे? आज विरोधी पक्षाकडेच काय ईडी येते? आणि दुसरी गोष्ट, Prakash Mehta MP mill compound FSR घोटाळा 1200 कोटीचा घोटाळा आहे, का त्यांच्याकडे ईडी येऊ नये? सुभाष देशमुख तूर भरडाई घोटाळा 2000चा घोटाळा आहे, 2000चा घोटाळा, तूर भरडाईचं फक्त 2000चा घोटाळा आहे. लोकमंगल बोगस कागदपत्र अनुदान लाटलं, कमीत कमी 5000 कोटीचं अनुदान लाटलं, काय ईडी येऊ नये त्यांच्याकडे? आणि आज आपण बघितलं जयकुमार रावळ तो तोरणमाळ हिल रिसोर्ट घोटाळा 50 कोटीचा घोटाळा आहे. आज जयकुमार रावळगड किल्ले हॉटेल्स बार विक्री करून घोटाळे करून टाकलेले आहेत. आज विनोद तावडे अग्निशामक दलाच्या गाड्या खरेदी करण्यामध्ये त्यांनी जवळपास 500 कोटीचा घोटाळा केलेला आहे. काय येऊ नये त्यांच्याकडे घोटाळा आणि काय ईडी येऊ नये त्यांच्याकडे. आज तुम्ही फक्त विरोधी पक्षाला तुम्ही टार्गेट करता. अरे लाज वाटली पाहिजे. हिंमत असेल तुम्ही या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे अजित पवार त्यांच्या युतीमध्ये येण्याच्या एक दिवस अगोदर सांगितले होते की अजित पवार 70 यांचा 70,000चा घोटाळा आहे म्हणून, 70,000 कोटीचा घोटाळा आहे, 70,000 कोटीचा घोटाळा आहे म्हणून. हा दुसऱ्या दिवशी अजित पवार त्यांच्या सरकारमध्ये सामील होतात. काय चाललंय लोकांना कळत नाही. आणि आम्ही काय म्हणलं तर बोललं, आम्ही म्हणलं तर बोललं. आणि आज या देशामध्ये राम राज्य राहिलेलं नाही. राम फक्त आपल्या त्यांचे वैयक्तिक त्यांचं आज रामाला करून टाकलेले आहेत. आज बघितलं देशाच्या प्रत्येक हिंदूच्या घरी रामाचं मंदिर आहे, राम त्यांच्या हृदयामध्ये राहतो. परंतु यांनी राम फक्त स्वतःचं टार्गेट करून आज हिंदूंच्या भावना भडकविण्यासाठी, आज मताचं एकत्रित करण्यासाठी यांनी आज रामाचा मुद्दा बाहेर काढलेला आहे. म्हणून माझी एक विनंती आहे की आम्ही ज्या माध्यमातून आम्ही आज तहसीलदारांना निवेदन द्यायला आलो, परंतु हा निवेदन या तुमचं रोहित पवार यांच्या विरोधामध्ये ईडी त्यांचं चौकशी करण्यासाठी आली होती, परंतु जयंत पाटील यांच्या विरोधामध्ये आली होती, परंतु ईडी नाही, ईडीचा बाप बी आला तर त्यांचं क्लीन चिट तिथं होणार आहे. कारण की ही दुधासारखे धुतलेले माणसं आहेत, त्यांच्यावर आजपर्यंत कोणताच म्हणजे त्यांचा आरोप घोटाळ्याचा नाही. म्हणून माझी एक विनंती आहे, आम्ही जे निवेदन देण्यासाठी आलो हे जे इलिगल महाराष्ट्रामध्ये चालू आहे ते या सरकारनं कुठे थांबवा म्हणून मी निवेदन देण्यासाठी इथं आलो. राष्ट्रवादी.
News Maharashtra Today.